समद्यासनी अवतान आहे. गरीब असो, श्रीमंत असो, नाहीतर कंच्या बी जाती धर्माचा असो, समद्यांनी गोळा मेळानं एक व्हावं आणि त्या देवाचं नाव घ्यावं. जत्रेच दोन चार दिवस काय हाय ते समद्यांनी समाधानानं राहावं. देवावर भंडारा उधळा, प्रसाद घ्या आणि आपापल्या घरला जावं. मग सालभर तो देव तुमचा पाठी राखा म्हणून उभा राहील.
आपल्या देशावर
भारताचे पाळे आपल्या देशावर
देशावर भारत देशात मोठा एक नवीन कायदा आहे.
भारत देशात नवीन कायदा
समान नागरिक कायदा म्हणून चर्चेत
समान नागरिक कायदा चर्चेत
चर्चेत
अंमलात
अमलात उटर उटर पाण मागायचा सुर
मागायचा बसवा
सामान्य माणसाला जगणं मुश्किल.
माणसाला जगणं मुश्किल होईल.
मुश्किल आहे. पेट्रोल इंधन गॅस वाढीच्या हैराण
पेट्रोल इंधन गॅसवाला जनता हैराण होईल.
हैराण आंतरराष्ट्रीय बाजारपेठातील मंदीत
आंतरराष्ट्रीय बाजारपेठातील बंद पाहिलं.
मंदीत नोकर वर्ग बेरोजगारी
नोकर वर्ग रोजगारी राहिला.
बेरोजगारी आहे. व्यास सिंगात बाळूने सोन्याचं
पत्र्यात
एक गावचे बाळूने चौघात
एक गावता बळद चौघात होईल.
कुळंबियाच्या बंगाळाला मोठा विचार
कुळंब्याच्या बाळाला मोठा विचार पडलाया.
विचार शेती साठी देशात पुरगा
देशात पुनगा पडतेला.
पैशाच्या जोरावर मनुष्याला न्याय मिळत
पैशाच्या जोरावर मनुष्याला न्याय मिळत जाईल.
मिळत आहे. कुळंबियाच्या बंगाळाला माझा आशीर्वाद
कुळंब्याच्या बाळाला माझा आशीर्वाद आया.
आशीर्वाद येईल येईल नदी जोड प्रकल्प
या येला येला नदी जोड प्रकल्प येला.
दुष्काळी भागात नंदनवन गाव
दुष्काळी भागात नंदन वन गाव येला.
नंदनवन गाव आहे. आई का बंगाळानु म्हणजे आई का
ऐका बाळांनो माझ्या तुम्ही ऐका जाण्यानं
चैत्राच्या महिन्यात काहीतरी माळाला
चैत्राच्या महिन्यात गायत्री माळाला जातील.
श्रावण महिन्यात काहीतरी गंगेला
श्रावण महिन्यात गायत्री गंगेला जायला.
उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा
उन्हाळ्याचा हे पावसाळ्याने पावसाळ्याचा उन्हाळा.
उन्हाळा आहे
हा
रमाचा पाऊस बाळून करमाचे
धर्माचा पाऊस भलन धर्माचा हे पीक.
गाव आहे
हा
राजाची तुम्ही वाटे गावया
राजाचे तुम्ही वाट बघतेला.
बघेत येतील येतील उष्णतेच्या लाटा गाय
येतेला येतेला उष्णतेच्या लाटा येतेला.
लाटा गाय येतील नदी गात लाव जलाशय बाळून आटून
नदी लाव जलसवनो आटोल जातेला.
नदी गातडाची जमीन वसाड
नदी गाकडचे जमीन वसाड पडला.
नदी गा आईला पण कुलप गा हळतेरा
नदी मायला बाण पगा पडतेला.
कुलप गा हळतेरा
हा
राजा तंत्र
जगाताळ
वैर वैर जलप्रलय
जल
कर्नाटक राज्याच्या जलाशयामुळे भगराड पर भगराड पर भागजयमय गाव वागाव वागाव पण सत्यान वागुने वागुने तुम्ही तर गेरवार गेरवार वासिला पर फसून गेरे वाच घेरे खाली की गा खाली की गा वादळ कंप याला जगाची उलटा पालत पालत वैल वैल भुईकंप गाऊया अरे किसण्याच्या काटाला नऊ लाखाचा बंगडिया गापूया बंगडिया गापूया हटते राया जंगलाचा पक्षी पाळणे गावात गावात मनुष्य पाळून जंगलात जाया जाऊन राहते रैया वारा कोसाव एक दिवारा दिवारा रैया निसर्गा बाईने मोठे रुजगार शिवाजी महाराजांचा तुम्ही जय जयकार. शिवाजी महाराज कुणा जन्माला जन्माला वेगे वागा झेंडा म्हणून राजे गाके
झेंडा बळण राजे
हिंदू धर्माची पताका साऱ्या जगात मी
हिंदू धर्माचे पताका साऱ्या जगात मी हरवल.
जगात मी हरवया. हिंदू धर्माची स्थापना साऱ्या जगात आहे,
हिंदू धर्माचे स्थापना साऱ्या जगात होईल.
जगात आहे. नऊ खट फिरती मी दहावी खट
नव खंड हे फिरते मेघा दहावे खंड एकाचे
दहाव्या आकाशीत माझ
दहाव्या हाते माझ तरगाय.
कोल्हापूर बाळू करवेर
कोल्हापूर
करवेर कंगासीत माळवटी
माझा
निघाला
हा
निघा तू तू गा तू
मेघा तो हराला बाण गातो हराला.
मोठा म्हणून मोठ्या याचा
मोठा बळण मोठ्या याचा
लहान
हा हा
आई का बंगाला माझ्या तुम्ही आई का चांगल्या
माझ्या तुम्ही
आई का चांगल्या आदमापूर हे गाव बाळून दुसरी काशी की गाया
आदमापूर हे गाव बंत्री काचे के हाया.
काशी की गाया.
हा हा
बाळू मामाचा राजवाडा बघण्यासाठी जग दुनियातली लोके गाये
वाळो मामाचा राजवाडा बघण्याची जगण्यातली लोक गाये
लोके गाये
हा हा
माझ्या गावाड्याची पायरी सोन्याचे होया,
माझ्या गजे हवलाची पहिले सोन्याची हो आहे.
अरे सोन्याचे आहे
हा हा.
साधू गा संत गा पाणत हजेरी राया
साधो हंसना पाणीत हजेरीला होतात.
हजेरी हवते राया माझी गा करी साऱ्या जगात पियर
हा हा. माझे गाव करे साऱ्या जगात फिरतेला.
माझ गावी शान पाण जगात मी
माझ गाणे साऱ्या जगात मेरवाला.
जगात मी हरवरया पण पिंपळाच्या साक्षीला माझं हित भाषण सांगा
हा हा. पिंपळाच्या साक्षीला माझं हित भाषण झालंय.
भाषण सांगा.
हा हा.
तुम्ही माझी करसीला सेवा तर तुम्ही खासेला
तुम्ही माझे करतेला सेवार तुम्ही खातेला मेवार.
तुम्ही माझी करसीला करीत तर तुम्ही खासेला
तुम्ही माझे करतेला करे तर तुम्ही खातेला बाकरे.
खासेला.
हा हा.
हित नीती मतीला मासिला तर चार दिवस सुखाचे खाण्या
नीतिमत्तेला राहतेला तर चार दिवस सुखात खातेला.
अरे नीती गा मातीचा खेळ बिघडू देऊ गाणे
येते गमतीचा खेळ बिडो देवो गाण्या कोसा.
अरे देऊ गाणे
हा हा.
आया की गा आया की बोराटी सांग्या
आया के गा आया पडलो पुरातीचा एकाचा.
आका की गा आया आया की गा आया पण विकाया सांग्या
हा हा. आया के गा आया पडलो एकायाचा एकेवा.
अरे सांभाळून ऐकावया
हा हा.
आदमापूर गावाच्या मंगळानु तुम्ही इथं एकी नवा
आदमापूर गावाच्या बाळानो तुम्ही एके नवा गाव.
आलोया आलोया तुम्हाला सांगत
आलोया आलोया तुम्हाला मी सांगत आलोया.
माझ्या देव यात राजकारणाच्या थोबाडी ठाण्या
माझ्या देव काका हरियात राजकारणाच्या तर रोबाने साचेला.
थोबाडी ठाण्या हसायला
हा हा.
आया की गा आया पण मुंबई हाय
आया
न्याय निवाडक हरयाणा खंडाळ्याच्या नाही जोरात सगळ्यांचं न्याय इथं निवाडक
भंडाऱ्याच्या
निवाडक हरे
हा हा
साऱ्या विश्वाची पानानो जडण करण इथं करीत
साऱ्या विश्वाची नवीत करत वया.
हसलो
हा हा
करीन करीन पाणशी राखान
करेन करेन पांढरी रकान करेन
यादीन गाडीन कांबळ्याचा सेवक.
वारेन आनेन कमता वाटगा आनेन.
अरे न्यायाला अरे
हा हा.
अरे साहेब, ह्या वक्ता ह्या टायमाला चल. अरे जाग्याचा मालक चल, आदमापूरच्या सरकारकडे जाऊ. काय अरे बाळ म्हटलं तर सांगतो, ऐकून घे. अरे वारा लय भक्ती केल्या म्हणते. अरे मी वचनाचा घोडा. अरे बाळ म्हटलं तर अमृताचा भरा आहे. अरे चल रे बाळ म्हटलं, जाग्याचा मामला सांगतो, ऐकून घे. अरे बाळ म्हटलं तर तुझ्या पाठीशी घालतो, कांबळ्याचा शेपट घालतो. अरे बाळ म्हटलं तर अरे बाळ म्हटलं तर हे सगळं माझा कारभार बघायचा आहे. अरे बाळ.